सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मी तुम्हाला धनतेरसची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम कुबेर देवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा व कुबेर देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. एकेकाळी एका शहरात एक श्रीमंत माणूस आणि त्याची पत्नी राहत होते. त्या श्रीमंत माणसाला चार मुले आणि चार सुना होत्या. तो श्रीमंत माणूस देवी लक्ष्मीचा कट्टर भक्त होता. एकदा देवी लक्ष्मी त्या श्रीमंत माणसावर रागावली आणि तो घराबाहेर पडताना म्हणाली, अरे मी जात आहे आणि माझ्या जागी नुकसान येणार आहे. तू तयार राहा, पण मी तुला शेवटची भेट द्यायला हवी. तुला जे हवे ते माग. तो श्रीमंत माणूस खूप शहाणा होता. त्याने देवी लक्ष्मीला प्रार्थना केली, आई नुकसान येऊ दे, पण सांग की माझ्या कुटुंबात प्रेम कायम आहे. ही माझी एकमेव इच्छा आहे. लक्ष्मी म्हणाली, असेच हो, आणि गायब झाली. काही दिवसांनी श्रीमंत माणसाची धाकटी सून खिचडी बनवत होती. तिने मीठ घातले आणि इतर कामे सुरू केली. दुसऱ्या मुलाची सून आली तेव्हा तिनेही खिचडी न ढवळता त्यात मीठ घातले आणि निघून गेली. त्याचप्रमाणे तिसऱ्या आणि चौथ्या सुना आल्या, मीठ घालून निघून गेल्या. त्याचप्रमाणे ती श्रीमंत महिलाही आली आणि निघून गेली. तिने येऊन मीठ घालून निघून गेली. संध्याकाळी जेव्हा शेठजी आले आणि पहिले जेवायला बसले, जसे त्याने पाहिले, जेवण घेतले, त्याला लक्षात आले की त्यात खूप मीठ आहे. पण त्याला समजले की त्रास झाला आहे. त्याने शांतपणे खिचडी खाल्ली आणि आत गेला. शेठजीनंतर मोठ्या मुलाची पाळी होती. त्याने पहिलं जेवण घेतलं आणि विचारले, बाबांनी जेवण खाल्ले का? सर्वांनी उत्तर दिले, हो, त्यांनी खाल्लं. मोठ्या मुलाने पुन्हा विचारले, ते काय म्हणाले? सर्वांनी उत्तर दिले, काही नाही. आता मुलाला वाटले, कारण वडील स्वतः काही बोलले नाहीत म्हणून मी शांतपणे जेवेन. अशा प्रकारे कुटुंबातील इतर सदस्य एक एक करून येऊन जेवायला बसले. ते पहिल्या जेवणाबद्दल विचारायचे आणि शांतपणे जेवायचे आणि निघून जायचे. रात्री जेव्हा शेठजी झोपले होते तेव्हा त्यांना खान स्वप्नामध्ये दिसला आणि म्हणाला, मी जात आहे. शेठजींनी विचारले, काय झाले? खानने उत्तर दिले, तुम्ही एक किलो मीठ खाल्ले, कुठलेही भांडण झाले नाही. आता इथे माझं काही काम नाही. योद्धा आणि दुर्बलता ही नुकसानाची लक्षणे आहेत आणि जिथे प्रेम असते तिथे नुकसान, असे सांगून खान शेठजींच्या घरी निघून गेला आणि लक्ष्मी शेठजींच्या घरी परत आली आणि पुन्हा बसली. नारायण नारायण. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला आहे. वातावरण किती सुंदर आहे. देवी लक्ष्मीला माझा नमस्कार. देवऋषी नारद, भगवान गणेश, भगवान कुबेर आणि सर्व देवता आज दिवाळी साजरी करत आहे. हे सर्व पाहून माझे हृदय उत्साहाने भरले आहे.
देवी लक्ष्मी, पहा, पृथ्वीवरील लोक तुम्हाला किती मिठाई अर्पण करत आहे. हो देवी लक्ष्मी, भक्त तुम्हाला जे काही अर्पण करत आहे त्याचा प्रसाद आणि मिठाई थेट स्वर्गात पोहोचत आहे. मिठाई खूप स्वादिष्ट आहे. खरोखर हा दिवाळी सण स्वर्गात खूप सुंदर आणि अद्वितीय आहे. दिवाळी सण सर्वत्र साजरा करण्यात आला. संपूर्ण स्वर्ग दिव्यांच्या माळाने सजवण्यात आला होता. देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय, शिवपार्वती, भगवान श्री कुबेर, देवी दुर्गा माता, सरस्वती, भगवान श्रीराम, देवी सीता माता, लक्ष्मणदेव आणि हनुमानसह ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सर्व देवदेवता दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. देवी लक्ष्मी पृथ्वीवर जाऊ लागली. तुम्ही सर्व देवदेवतांनो दिवाळीचा उत्सव साजरा करा. दरम्यान मी भगवान गणेश आणि भगवान कुबेर यांच्यासोबत पृथ्वीवरील लोकांना दर्शन देण्यासाठी परत येईल. पृथ्वीवर पाहण्यास खूप सुंदर दिसत होते. दिव्यांच्या माळांचा प्रकाश संपूर्णपणे पृथ्वीवर चमकत होता. देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर आज पृथ्वीवरील लोकांना धन, समृद्धी आणि वैभवाने आशीर्वाद देणार आहेत. आता हे पाहणे बाकी आहे की हे गोड फळे कोणाच्या नशिबी येते आणि कोण या परीक्षेत उत्तीर्ण होते. यानंतर देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि भगवान कुबेर पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी निघाले. भगवान श्री गणेश आणि भगवान कुबेर, आपण तिघेही आपले रूप बदलतो, जेणेकरून आपण आपल्या भक्तांची परीक्षा घेऊ शकतो. जो कोणी आज्ञा करतो, देवी लक्ष्मी आपण कुठे जात आहे? देवी लक्ष्मी, आपण त्या भक्ताच्या घरी जाऊ जो आपले प्रेमाने आणि खऱ्या मनाने स्वागत करेल आणि त्याला वाचवेल. तिघेही रूपांतरित झाले आणि सामान्य लोकांसारखे शहरामध्ये फिरू लागले. प्रत्येक घर चैतन्यमय होते. सर्वत्र आनंद आणि आनंदच होता. धन आणि समृद्धीने भरलेले लोक दिवाळीचा उत्सव साजरा करत होते. एका घरात देवी लक्ष्मीची पूजा केली जात होती. आरतीचा आवाज देवी लक्ष्मीच्या कानावर पडला. पूजेसाठी अन्नाचे ढीग ठेवण्यात आले होते. देवी लक्ष्मीने त्या घराचा दरवाजा ठोठावला. एका देवी लक्ष्मीला हे गुलाबजाम, रसगुल्ला, बर्फी, पेढे अर्पण करा, जेणेकरून ती प्रसन्न होईल आणि आपल्याला खूप श्रीमंत करेल आणि रात्री आमच्या घरी येईल. ते म्हणतात, तिला चांगले प्रसन्न करा, तिला अन्न आणि इतर गोष्टी अर्पण करा आणि ती दिवाळीच्या रात्री आमच्या घरी नक्कीच येईल. बहीण, मला खूप भूक लागली आहे, मला काही खायला मिळेल का? आम्ही तिघेही अनेक दिवसांपासून उपाशी आहोत. आज दिवाळीचा सण आहे, पण आमच्याकडे पैसे नाहीत. जर आम्हाला काही मदत मिळाली तर ते खूप मोठे वरदान ठरेल. अरे भाग्यवान, तू दार उघडे ठेवले आहेस. तुला माहीत आहे की आज दिवाळी आहे, म्हणून हे भिकारी आम्हाला असे त्रास देतील. अरे, आम्ही दिवाळीत आमचे दरवाजे बंद करत नाही, म्हणूनच मी ते उघडे ठेवले होते. आता मला कसे कळले असते? पुरी डिश पाहून हे भिकारी ते मागायला येतील. चला येथून निघून जा. मला आश्चर्य वाटते, कोण माहीत आहे ते कुठून आले आहेत? आमच्याकडे गरिबांना वाटण्यासाठी संपत्तीचा खजिना नाही. चला देवी लक्ष्मीची आरती करा आणि लक्ष्मी गणेश आणि भगवान श्री कुबेर यांना अन्न अर्पण करा. मी दार बंद केलं आहे. माता लक्ष्मी, श्री गणेश आणि कुबेर तिघेही हसून निघून जातात.
कदाचित त्या श्रीमंत पुरुष आणि पत्नीचे आज तारण होणार नव्हते. देवी लक्ष्मी त्यांची परीक्षा घेत होती. असे म्हणतात की गरिबांना मदत करणारे देवाला आवडतात. देव कोणते रूप धारण करणे कोणाला माहीत नाही. म्हणून एखाद्याच्या दारात येणाऱ्या कोणत्याही भिकारी किंवा गरीब असहाय्य व्यक्तीला कोणीही दूर करू नये. आणि तो दुर्दैवी श्रीमंत पुरुष आणि पत्नी म्हणजे देवी लक्ष्मी. गणेश आणि कुबेरदेव यांना दाराबाहेर हकलून लावले जाते. यानंतर ते तिघेही इकडे तिकडे भटकत असताना अचानक त्यांची नजर दोन रडणाऱ्या मुलांवर पडली. दीदी, आई म्हणत होती की बाबा आज आम्हाला भरपूर फटाके आणतील, पण त्यांनी आमच्यासाठी काहीही आणलं नाही. राजू भैया, बाबांना ताप आहे म्हणून ते कामावर गेले नाहीत. आईकडे पैसे नाहीत, रडू नकोस. बघ, समोर सगळे फटाके आणि फटाके पेटवत आहे. तू इथे बसून बघ, बरं वाटतंय ना? दीदी, मला स्वतः फटाके पेटवायचे आहेत आणि मलाही भरपूर मिठाई खायची आहे. दिवाळीला सगळे नवीन नवीन कपडे घालतात, मिठाई खातात आणि फटाके फोडतात. मग आपण काय करावे? नाही बहीण राजू भैया, तू माझा राजा आहेस. तू असं रडलास तर आई खूप दुःखी होईल. चला आज जाऊन खिचडी खाऊया. तुला माहीत आहे आईने आज खिचडी बनवली आहे. भगवान श्री गणेश, भगवान श्री कुबेर, आज या घरात राहणाऱ्या भक्तांची परीक्षा घेऊया. ते तिघेही मुलांचा पाठलाग त्यांच्या घरी करतात आणि भगवान श्री गणेश त्यांना दारातून हाक मारतात. आई, दिवाळी आहे, आपण तिघे इथे खाऊ शकतो का? एका काही लोक दारात आले आहेत आणि त्यांना भूक लागली आहे असे दिसते. हे औषध घ्या, मी तिथे असताना त्यांची तपासणी करेन. हो, आज दिवाळी आहे, तुम्हाला भूक लागणार नाही. मी खिचडी बनवली आहे आणि पूजेदरम्यान ती देणार होते. तुम्ही थोडा वेळ आराम करू शकता. मी दिवाळी पूजा संपवते आणि नंतर मी तुम्हाला खिचडीचा प्रसाद देईन. हो बहिणी, काही हरकत नाही, तुम्ही पूजा आणि आरती करू शकता. दरम्यान आम्ही तिघेही इथे बसलो आहोत. सुमित्रा, तिचा नवरा आणि दोन्ही मुले आरती करतात आणि देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश, भगवान कुबेर आणि इतर सर्व देवदेवतांची मनापासून पूजा करतात. भगवानांचा खेळ खूप अनोखा आहे. आज तिन्ही देवदेवता पूजेदरम्यान तिथे उपस्थित होते. यानंतर सुमित्रा त्या तिघांना खिचडी देते आणि म्हणते, माफ करा देव, मी आधी यायची. आज मी फक्त खिचडी प्रसाद म्हणून देऊ शकत होते. मी काय करू? माझा नवरा काही दिवसांपासून बरा नव्हता, त्यामुळे तो कामावर जाऊ शकला नाही. दिवाळीच्या पूजेच्या वेळी मी देवदेवतांना लाडू आणि मिठाईही देऊ शकले नाही. सुमित्राचे डोळे अश्रूंनी भरले. अचानक तिन्ही देवदेवता त्यांच्या खऱ्या रूपात त्यांच्या समोर येतात. देवी लक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि भगवान श्री कुबेर यांना पाहून सुमित्रा आणि तिचा नवरा आश्चर्यचकित होतात. सुमित्रा, आज आम्ही खिचडी खाण्यासाठी तुझ्या घरी यावे अशी तुझी इच्छा होती. बघ, तुझी खिचडी प्रसाद स्वर्गात सर्व देवदेवता प्रेमाने ते स्वीकारत आहेत. आणि खरंच सुमित्राने खिचडी प्रसाद दिला. स्वर्गात सर्व देवदेवता देखील आनंदाने ते खात होत्या. सुमित्रा, तू आम्हा तिघांचे प्रेमाने स्वागत केले आहेस, म्हणून आम्ही असे तुमच्या घरातून परतणार नाही. त्याच क्षणी तिन्ही देवदेवतांनी आपले हात पुढे केले आणि ते तिच्या हातात ठेवले. खिडकीतून सोन्याचे नाणे पडू लागले. काही वेळातच सुमित्राची बॅग सोन्याच्या नाण्यांनी भरली. आज त्या गरीब माणसाच्या झोपडीत संपत्तीचे भंडार असलेली देवी लक्ष्मी रिद्धी आणि सिद्धीचा दाता श्री गणेश आणि संपत्ती आणि समृद्धीचे दाता श्री कुबेर उभे होते. सुमित्राच्या आनंदाला सीमा नव्हती. आता तिच्याकडे सर्वस्व होते. दिवाळी तिच्या कुटुंबासाठी आनंदात बदलली होती. स्वर्गातील देवदेवता देखील त्यांच्यावर फुले वर्षाव करत होत्या. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असेही म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीमध्ये आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्यम धनसंपदा असे म्हटले जाते. त्यामुळे दिवाळी धनत्रयोदशीला महत्त्व देण्यात आले आहे. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूंचा अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी तो अमृताचा घागर घेऊन समुद्रात बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैद्यकशास्त्र आयुर्वेदाशी संबंधित जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुराणात असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे. यामध्ये देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्धसागर मंथन केले. समुद्र मंथनाच्या वेळी यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या आणि त्यातून धन्वंतरी ही एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडले. असे म्हटले जाते की धन्वंतरी देव जे अमृताचे भांडे घेऊन आले होते त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरतत्वाचे वरदान देऊ शकते. भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामागे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे असा त्याचा उद्देश आहे. धनत्रयोदशीच्या मागे आणखी एक कथा आहे. भविष्यवाणीप्रमाणे हेमाराजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मरण पावणार होता. आपल्या मुलाला जीवनातील सर्व सुख मिळावे यासाठी राजा राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार असे त्याला सांगण्यात आले होते. त्या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. संपूर्ण राजाचा महल दिव्यांनी उजळून निघतो. त्यावेळी वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून जागे ठेवले गेले. त्यावेळी यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात. यामुळे पुन्हा यम आपल्या यमलोकात परततो. तिने राजकुमाराचे प्राण वाचवले, म्हणूनच या दिवशी यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करून अपमृत्यू टळतो असा देखील समज आहे. त्यामुळे आपण देखील या दिवशी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घरामध्ये कुणाचाही अकाली मृत्यू होऊ नये यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. दिवाळीचा सण हा पाच दिवसांचा असतो. या काळात धनत्रयोदशीचा सण भगवान धन्वंतरीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरीची विशेष पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धन्वंतरी त्रयोदशी असेही म्हणतात.
हा सण देवाकडून आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळवण्याचा शुभ काळ मानला जातो. भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीचा जन्म समुद्रमंथनातून आयुर्वेद औषधी वाढवण्यासाठी झाला होता. म्हणूनच धनत्रयोदशीला त्यांची पूजा करण्याची परंपरा देखील आहे. तसेच एका कथेनुसार एकदा लक्ष्मीदेवी भगवान विष्णूसोबत फिरत होत्या. एका ठिकाणी देवाने लक्ष्मींना सांगितले की मी परत येईपर्यंत इथेच राहा. माता लक्ष्मींचे मन व्याकुळ झाले आणि त्याही भगवान विष्णूंच्या मागे दक्षिणेकडे जाऊ लागल्या. पुढे गेल्यावर मोहरीचे शेते आले. शेतात बहरलेली मोहरीचे फुले फारच सुंदर दिसत होती. देवी लक्ष्मींनी एक फूल तोडून स्वतःला सजवले आणि जेव्हा त्या उसाच्या शेतात पोहोचल्या तेव्हा त्यांनी उसाच्या रसा आणि गोड रसाचा आस्वाद घेतला. तेव्हा भगवान विष्णू तिथे आले आणि माता लक्ष्मीवर कोपले. शेतकऱ्याच्या शेतातून चोरी केल्याचे विष्णूंनी म्हटले आणि आता त्यांना बारा वर्षे शेतकऱ्याची सेवा करावी लागणार आहे असे देखील सांगितले. त्यानंतर आई लक्ष्मी गरीब शेतकऱ्याच्या घरी पोहोचल्या आणि तिथे राहू लागल्या. एके दिवशी देवी लक्ष्मीने शेतकऱ्याच्या पत्नीला महालक्ष्मी मूर्तीची पूजा करण्यास सांगितले. शेतकऱ्याच्या पत्नीनेही तेच केले. असे करताच त्यांचे घर ऐश्वर्याने भरू लागले आणि जीवन सुखी झाले. बारा वर्षे झाली. जेव्हा भगवान विष्णू लक्ष्मीला परत घेण्यासाठी आले तेव्हा शेतकऱ्याने त्यांना देवीला नेण्यास नकार दिला. मग देव म्हणाले की देवी लक्ष्मी कुठेही जास्त काळ राहत नाही. शापामुळे ती बारा वर्षे इथे होत्या, पण शेतकरीला देवी लक्ष्मी सतत इथे राहावी अशी इच्छा होती. हे ऐकून माता लक्ष्मी म्हणाल्या की जर तुम्हाला मला थांबवायचे असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी घराची साफसफाई करा, रात्री तुपाचा दिवा लावा आणि संध्याकाळी पूजा करून तांब्याच्या कलशात नाणी भरून ठेवा. या कारणास्तव दरवर्षी धनतेरसच्या दिवशी लक्ष्मीजींची पूजा केली जाऊ लागेल. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.